त्याचं सादरीकरणाची पद्धत एकदम सिंपल असते, सरळ असते, तर ते मला खूप आवडतं. संतोष मोहिते सर असे हास्यरूपातले कविता सादर करून येतात, ते परिवाराला एक खळखळून आनंद देण्याचा प्रयत्न करतात. त्यांचं सादरीकरण पण मला खूप आवडतं. नितीन सुखदरे आज आणि आपली नवीन कविता सादर केली, म्हणजे हे नवकवी आपल्या स्वरूपात आपल्या परिवारात समाविष्ट झाले, त्यांचा पण आभार. सीमा विश्वास ह्यांचं सादरीकरण एवढं उत्कृष्ट असतं ना, सहज. मला खूपच तुम्हाला म्हणजे मी कधी कधी तुम्हाला कॉपी करायचा प्रयत्न करतो पण नाही होता, पण सहज सादरीकरण आहे, सुंदर. अशोक नार्वेकर सर, भाईंचा आवाज मारत असतं. हा हा, म्हणजे वाटतं सुरुवातीला की बाबा हा आहे साधा सरळ माणूस, पण इथे कवीवर मंचावरती आल्यानंतर त्याचं सादरीकरण, त्याचं तर ते <laughs> नाना नानी पार्क ते ग्रेटच आहे, ग्रेटच आहे. नंदा कोकाटे यांचं लयबद्ध आणि भरपूर वेळा मी यांची चालीनुसार कविता ऐकलेल्या आहेत. त्यांचं सुंदर एक आणि सौम्य मवाळ भाषेतलं नाजूक स्वरूपातलं सादरीकरण, थोडासा आवाज थोडा पण तुमचं मवाळ जे सौम्य भाषेत त्याच्यामुळे मी तुम्हाला काय बोलू शकत नाही, पण तुमचंही सादरीकरण सुंदर असतं. आज शुभांगी म्हात्रे आज आपल्यासमोर प्रेम म्हणजे प्रेम हा माझा जवळचा विषय, हा हा प्रेम हा जवळचा विषय, तर त्यांनी पण म्हणजे माझ्या स्वरूपात अजून एक म्हणजे माणूस ऍड झाला ह्याचा आनंद, नाही तर मीच एकटा प्रेम कविता करत असतो. तर प्रेम कविता सादर केली, प्रेम रंगीत कविता सादरीकरण त्यांनी केलं. ईश्वरी म्हात्रे, तुझा कॉन्फिडन्स सुंदर होता, म्हणजे मंचावरती येऊन, आता माझी मुलगी 11 वर्षाची आहे, तिलाही मी असं सांगतो, पण तुझा कॉन्फिडन्स सुंदर होता, तुझं बोलणं स्पष्ट सरळ, म्हणजे आता कसं आहे काही कॉन्व्हेंटच्या मुलं असतात त्यांना असं हे मी माझ्या मुलीला का शिकवतो, पुढे कविता किंवा मराठी भाषा चालू राहू दे, म्हणजे आज आपण बोलतोय उद्या मला माहीत पण नाही माझी मुलगी करेल, माझी मुलगी पण कॉन्व्हेंटला आहे, पुढे माहीतच नाही पडत आहे की होणार नाही होणार आहे. पण आता हे तुमची शुभांगी म्हात्रे ह्यांना पण मी त्यांचं स्वागत करतो की त्यांनी तुम्हाला म्हणजे ईश्वरी म्हात्रे ह्यांना एक मंच तयार करून दिला आणि तुम्ही छान कॉन्फिडन्सली तुम्ही ते सादरीकरण केलं. गुरुदत्त सरांबद्दल काय बोलावं, एकतर त्यांना ऐकवायला आम्हाला वेळ मिळत नाही, म्हणजे दिसतच नाही. आज ते आपल्या मंचावरती आले, उत्कर्ष म्हणजे आता जसं मी ह्यांना म्हणालो तसंच सरांना पण कॉपी करायचा प्रयत्न करतो, पण माझ्यात जरा हलचल जास्त, तर माझेही मित्रमैत्रिणी म्हणतात की बाबा स्टेजवरती गेलो जास्त हलू नकोस, सरळ उभा राहा. तर मी काय काय लोकांना सांगतोय बघा ह्यांच्या कविता बघा, ह्यांच्या कविता, माझेही मित्रमैत्रिणी मला सांगतात की सरळ उभा राहा, शांत उभा राहा, पण काय नाही हो, चंचलता आहेच माझ्या अंगात, तर ती सादरीकरणामध्ये मला दिसून येतं माझ्या. तर हे मला तुम्हाला सर्वांसमोर मांडायचं होतं, मी पर्सनली बोलणार होतो, पण आता हा मंच भेटला म्हणून मला मांडायला चान्स भेटला, धन्यवाद. आता मी आपले डॉक्टर अनुज केसरकर ह्यांना विनंती करतो त्यांनी मंचावरती यावे. सोबत मी गुरुदत्त सरांना विनंती करतो त्यांनी पुढचा कार्यक्रम हाताळावा.
अनुज केसरकर अनेक वर्षापासून लिहित आहेत आणि अलीकडेच त्यांची डॉक्टरेट पूर्ण झाली आणि विषय अतिशय महत्त्वाचा होता. विविध धर्मातले
जगातील सर्व धर्मातील सहिष्णुता.
जगातील सर्वधर्मीय सहिष्णुता असा हा विषय होता आणि त्यावरती त्यांची PhD अर्थात डॉक्टरेट पूर्ण झालेली आणि ते आज पहिल्यांदाच मराठी साहित्य व कलासेवा या माध्यमातून आपल्यासमोर आलेले आहेत. हे पत्रकार देखील आहेत. अनेक राजकीय नेत्यांचं त्यांनी स्वीय सहाय्यक अर्थात सेक्रेटरी या पदाचं भार उचललेलं आहे. असे हे अनुज केसरकर आज आपल्यासोबत आहेत. तर अध्यक्षीय स्थान त्यांनी ग्रहण तर केलंच आणि आज आपल्या सगळ्यांच्याच कविता ऐकल्या, तर मी त्यांना विनंती करेन की ह्या सगळ्याच कवींबद्दल दोन शब्द बोलावे आणि आम्हाला तुमची एक नवी कविता या निमित्ताने ऐकता यावी अशी विनंती आहे.
चालू कर.